नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज चार जून दोन हजार चोवीस नीट यू जी दोन हजार चोवीसच्या रिझल्टच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा अपडेट मी तुम्हाला या निमित्ताने घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे पाठीमागे ज्या नीटची परीक्षा पाच मे रोजी झाली आणि त्यानंतर जी आन्सर की आणि ओ एम आर सीट आणि रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस जे काही पब्लिश झालेले होते तीस तारखेला सकाळी आणि त्याच्यावरती चॅलेंज घेण्याची वेळ आपल्याला एकतीस तारखेपर्यंत होती आणि नंतर रिवाइज्ड नोटिफिकेशनमध्ये एक तारखेच्या सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत आपल्याला त्याच्यावरती चॅलेंज करता येत होतं. ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे मित्रांनो. आणि आपल्या सर्वांना म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फिजिक्समधील जे काही वेगवेगळे सेट्स आहेत त्या सेट्सनुसार एका प्रश्नाचं उत्तर जे होतं ते दोन तुम्हाला अगदी राईट पकडले गेलेले आहेत. वास्तविक पाहता पाठीमागे तो एक प्रश्न मी तुम्हाला वाचून दाखवतो. Given below are two set statements. Statement one, atoms are electrically neutral as they contain neutral equal number of positive and negative charges. म्हणजे हा एक प्रश्न होता. आणि दुसरा जो प्रश्न होता तो atoms of each element are stable and emit their characteristic spectrum, असं त्याचे दोन स्टेटमेंट्स आलेले होते. वास्तविक पाहता ॲटम्स ऑफ इच एलिमेंट आणि atoms of most of the elements हा जो टॉपिक होता त्याच्यावरती ऑब्जेक्शन होतं. वास्तविक पाहता old N C R T, old N C R T म्हणजे जी नवीन एन सी आर टी दोन हजार चोवीसच्या परीक्षेचा बसणाऱ्या विद्या विद्यार्थ्यांसाठी पब्लिश झालेली होती ती दोन हजार तेवीसमध्ये रिसेंट झालेली होती. वास्तविक पाहता नीटची परीक्षा देण्यासाठी आपल्याला जो काही सिलेबस असतो तो अकरावीपासूनचा असतो, त्यामुळे आणि जी पाठीमागची एन सी आर टी होती की ज्यामध्ये सर्व सिलेबस एकत्रित होता त्यानुसार answer one, both statements both statement one and two are correct असं आन्सर येत होतं. आणि जी new N C R T आहे याच्यामध्ये मात्र statement one is correct आणि स्टेटमेंट टू is incorrect असं आन्सर येत होतं. वास्तविक पाठीमागच्या वेळेस वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसनी आपल्याला बऱ्यापैकी तीन हे आन्सर बरोबर आहे असं दिलेलं होतं. वास्तविक पाहता तो प्रत्येक सेटमध्ये वेगवेगळा नंबर आहे तो, त्यामुळं चौदा नंबरचा क्यू फाईव्ह या क्वेश्चन सेटमधला चौदा नंबरचा फिजिक्सचा प्रश्न आहे. तो कोणत्या कोणत्या सेटमध्ये कोणत्या नंबरचा आहे आणि कोणत्या आन्सर्स आहेत मी पुढे सांगणार आहे. परंतु क्यू फाईव्हमध्ये चौदाव्या नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा आन्सर वन आणि थ्री असं दोन गृहीत धरलेलं आहे. वास्तविक जे एन सी आर टीने सॉरी एन सी आर टीच्या ओल्ड एन सी आर टीमध्ये हे थ्री आन्सर बरोबर होतं न्यू एन सी आर टीनुसार आणि ओल्ड एन सी आर टीनुसार वन हे आन्सर बरोबर होतं. त्यामुळे हे दोन्ही आन्सर गृहीत धरण्यात आलेले आहेत.
त्याची ऑफिशियल रिवाइज्ड आणि फायनल आन्सर की जी काही आहे ती आपल्याला एन टी एने पब्लिश केलेली पब्लिश केलेली आहे. ही पब्लिश केलेली जी काय आपले आन्सर की आहे ती आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही N C R T download करून आन्सर की डाउनलोड करून घेऊ शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने येतो की बऱ्यापैकी आन्सर वन आणि आन्सर थ्री असं आन्सर असणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांनाच फक्त बोनस मार्क्स मिळणार. बोनस म्हणजे बरोबर राईट आन्सर मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रश्न सोडवलेलाच नाही यांना प्रश्नाचं उत पाच मार्क किंवा चार मार्क्स मिळणार नाहीत. ज्या विद्यार्थ्यांनी आता या या आन्सर शीटचं उत्तर टू आणि फोर असं लिहिलेलं असेल त्याचं मायनस वन आन्सर राहणार आहे. फक्त वन आणि थ्री हे आन्सर असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र म्हणजे हे दोन गृहीत धरलेल्या आन्सरमधलं कोणतंही आन्सर मिळालं असेल तर त्याला चार मार्क्स मिळणार आहेत. बाकीचे दोन आन्सर जर लिहिलेले असतील, बबलिंग केलेलं असेल तर मायनस वन मार्क होणार आहे. दुसरा महत्त्व, त्यामुळे सर्वांना बोनस मार्क्स मिळणार नाही. हा बोनस मार्क्स फक्त दोन आन्सर उत्तर असणाऱ्या मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचा म्हणणं मुद्दा हे जी answer key revised final answer key by N T A ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही डाउनलोड करून तुम्ही पेपरचा तुमचा स्कोअर काढून घेऊ शकता. आता बऱ्याच वेळा फिजिक्समध्येच फक्त झाले, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये अशा प्रकारचे कसलाही बदल झालेला नाही. आन्सर की जे लास्ट टाईम म्हणजे प्री पहिल्यांदा जी काय आपल्याला आन्सर की दिलेली होती तीच आन्सर की जशी आहे तशी पुढे फॉरवर्ड केलेली आहे. फक्त फिजिक्समधल्या एका प्रश्नावरती मात्र दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर आहेत असं पकडलेलं आहे. वास्तविक हा जो सेक्शन एमधला फिजिक्समधला सेक्शन एमधला क्वेश्चन असल्यामुळे हे जो अटेंड करेल त्यालाच फायदा होणार आहे. ज्याने अटेंड नाही केला असेल तरी त्यांनासुद्धा होणार नाही. वास्तविक पाहता हा पूर्ण आन्सर चुकीचं म्हणजे पूर्ण क्वेश्चन चुकीचा नाही आहे. ह्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the element आणि ईच एलिमेंट अशा प्रकारचा थोडासा शब्दामध्ये हे आहे. बऱ्यापैकी फिजिक्समध्ये क्यू वन सेटमध्ये एकोणीसाव्या नंबरचा प्रश्न आहे, त्याला एक आणि तीन उत्तर बरोबर आहे. फिजिक्समध्ये क्यू टूमध्ये पहिलाच प्रश्न आहे, त्याचं एक आणि तीन आन्सर बरोबर आहे. क्यू थ्रीमध्ये अकराव्या नंबरचा प्रश्न आहे, त्याला एक आणि तीन आन्सर बरोबर आहे. पी फोरमध्ये चौदाव्या नंबरचा प्रश्न आहे, एक आणि तीन बरोबर आहे. तसंच क्यू फाईव्हमध्ये सुद्धा एक आणि तीन हे नंबर चौदाव्या नंबरचा प्रश्न आहे. क्यू सिक्समध्ये तेरा नंबरचा प्रश्न आहे, या ठिकाणी वन आणि थ्री असा आन्सर बरोबर आहे. आर वनमध्ये बाराव्या नंबरचा प्रश्न आहे, दोन आणि चार उत्तर बरोबर आहे. आर टूमध्ये अठ्ठावीसाव्या नंबरचा प्रश्न आहे, दोन आणि चार बरोबर आहे. त्याच पद्धतीनं R three, R five, R four आणि आर फाईव्हमध्ये रिस्पेक्टिव्हली चोवीस, एकोणतीस आणि एकोणतीस याचं उत्तर दोन आणि चार बरोबर आहे. आर सिक्समध्ये चौदाव्या नंबरचा प्रश्न आहे, दोन आणि चार उत्तर बरोबर आहे. त्यानंतर एस वनमध्ये वीस नंबरला प्रश्न आहे तो एस टूमध्ये सतरा नंबरला, एस थ्रीमध्ये एकोणीस नंबरला, एस थ्रीमध्ये एकोणीस नंबरला, एस फाईव्ह एस फोरमध्ये बत्तीस नंबरला, एस फाईव्हमध्ये चौदा नंबरला आणि एस सिक्समध्ये हा प्रश्न बावीस नंबरला आहे. आणि ह्या सर्वांचं उत्तर दोन आणि चार हे आन्सर बरोबर आहे. त्याचबरोबर T one, T two, T three, T four आणि टी फाईव्ह आणि टी सिक्समध्ये रिस्पेक्टिव्हली टी वनमध्ये पंचवीस नंबरला हा प्रश्न आहे फिजिक्समधला, टी टूमध्ये सव्वीस नंबरला आहे, टी थ्रीमध्ये पंचवीस नंबरला आहे, टी फाईव्हमध्ये तेवीस नंबरला आहे आणि टी सिक्समध्ये पस्तीस नंबरला आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं एक आणि तीन आन्सर बरोबर आहेत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ईच एलिमेंट आणि मोस्ट ऑफ एलिमेंट याच्याबद्दल चर्चा केली होती आणि आपल्या सर्वांना फक्त पाठीमागे नेहमीच आम्ही तुम्हाला सांगत आलेलो आहे की फक्त फिजिक्समध्ये एका प्रश्नावरती ऑब्जेक्शन होऊ शकते, बाकीच्याचं कोणताही गृहीत धरलं गेलेलं नाही. एन टी एने पण तसंच झाले. बऱ्याच वेळा खूप काही म्हणजे सवंगतेसाठी वगैरे खूप सारे लोक पाच बोन वीस मार्क बोनस मिळणार, चार बोनस मिळणार अशा प्रकारच्या गोष्टी करत असतात. परंतु कदाचित अशा प्रकारच्या खोट्या गोष्टी करण्यापेक्षा ऑथेंटिक आणि जेन्युन लोकांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा हा जो प्रश्न आहे फिजिक्समध्ये सर्व विद्यार्थ्यांना कदाचित ज्यांनी अटेम्प्ट केलेलं होतं परंतु त्यांनी वन अटेम्प्ट केलेलं असेल आणि त्यांना जर मार्क्स मिळालेला नसेल तर अशा विद्यार्थ्यांना मात्र पाच मार्क बोनस मिळाल्यासारखं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टू आणि फोर आन्सर लिहिलं असेल म्हणजे हे दोन सोडून लिहिलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना काही फरक पडणार नाही. आणि ज्यांना ऑलरेडी तीन आन्सर लिहिलेलं होतं आणि त्यांना जर मा मार्क्स पहिलेच आलेले असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा काही फरक पडणार नाही. एकंदरीत हा जो कन्सेप्ट आहे हा आपल्या सर्वांना आवडला असेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि लाईक करा आपल्या चॅनलला. त्याचबरोबर आपल्याला काही आपले जे बुक आहे ह्या बुकमध्ये संपूर्ण लेखाजोखा आणि डिटेल्स सगळी इन्फॉर्मेशन यामध्ये करिअर मेकिंग गायडन्सच्या बुकमध्ये आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे. हे बुक साडेचारशे रुपये किंमत असताना आपण याला शंभर रुपये डिस्काउंट दिलेला आहे आणि पोस्टेजसाठी आपल्याला पन्नास रुपये असे चारशे रुपये फोनपे, गुगल पे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवलं तर हंड्रेड पर्सेंट आपण तुम्हाला बुक तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या घरपोच पोहोच होईल. पेड काउन्सिलिंगसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सर्व गोष्टी ह्या सगळ्या अपडेटेड आणि लेटेस्ट आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांनासुद्धा मॅनेजमेंटमध्ये एम बी बी एसमध्ये दरम्यान ऐंशी लाखाच्या आसपास आणि बी एम एसमध्ये दरम्यान दहा लाखाच्या दरम्यान इतर राज्यामध्ये आपण एम बी बी एस किंवा बी एम एस करून शंभर देण्याचा शंभर टक्के देण्याचा लेखाजोखा इथून पुढे चालूच आहे. जवळपास खूप सारे रजिस्ट्रेशन आत्तापर्यंत झालेले आहेत. तर हे सर्व रजिस्ट्रेशनच्या विद्यार्थ्यांना आम्ही इन्फॉर्मेशन देतच राहतोय. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल तर आपल्याला संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला पन्नास हजाराचा सबस्क्राईबचा टप्पा पार करण्यासाठी फक्त शंभर ते सव्वाशे सबस्क्रायबरची गरज आहे. तुम्ही त्यातला एक भागीदार होऊ शकता, तर तुम्ही सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं विनंती करून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.